नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. बघू शकता तूप असं पडतंय आपलं. आज मला जवळजवळ सोळा सतरा किलोची ऑर्डर आहे कुरिअरची बरं का. आज एवढ्या भरण्या भरायचं चाललंय. बघू शकता कसं तूप आहे. तू म्हणता बेरी पण आहे त्यात, खाली बेरी. एवढं सगळं तीन तीन वेळा गाळायचं. हो का, कापडात आता गाळाली. ही कापड दिसते का तुम्हाला? कापड गाळे गाळणं आणले, गाळणं गाळण्याने गाळतात आता त्या. खाली एक कापड टाकले, बघू शकता. किती वेळा गाळायचे, किती वेळा गाळतो आपण?
दोन तीन वेळा गाळतो.
तीन वेळा गाळायचं, जेणेकरून कचरा नाही राहिला पाहिजे. आलं का? डबल का गाळलं ते? कचरा गेला का? ही आता मी गरम केलं म्हणून असं दिसतंय तुम्हाला. तर ह्यातलं बघू आपण.
एवढ्याच मापात भरायचं ना.
हा, थोडंसं वरती, वरच्या रेष आहे ना, वरच्या रेषा. हा,
इकडच्या खांबावर लाईट आहे, इकडं कसं काय नाही?
तिकडची तिकडच्या खांबावली ना त्या थ्री प्यूचे, सिंगल प्यूची, ही आपली थ्री प्यूची लाईट.
होय.
हा, त्याच्यामुळे काय होतंय, कसं आहे, कसं काय तूप आहे बघा.
बास काय एवढं?
हां, एक नंबर असं तूप आहे आपलं. आणि ही किती रवाळ झाले बघितलं का? बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्हाला ते समजून.
रका बघा बरं का, अजिबात घाण नाही.
हां, जवळ असं दाखवते तुम्हाला ते.
कसं काय एक नंबर.
हे पाणी सोडून नाही भांडी घासाय गावाला पाणी.
ही वरती असं असंही होते आणि सगळं पूर्ण असं ते तूप आहे. हे बघू शकता असं सगळं रवाळ आहे, असं इतकं रवाळ झालंय तूप. हलवलं तरी असं सगळीकडनं खालून बी काढली ना तरी असंच येतंय. हे बघितलं का? आणि ते गरम केलंय म्हणून तुम्हाला तसं दिसतंय. आणि हे बघू शकता असं तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला, एकदम असं मस्त असं तूप झालंय. ह्यातलं पण काय भरा आणि त्यातलं पण काय भरा, एक नंबर असं तूप आहे आपलं. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्याने ऑर्डर करा. तुम्हाला संपर्क मी सांगते, माझा नंबर पण देते. आणि एकंदरीत ही तूप तिकडं ती कडावलेलं तूप आणि कडवून झालं, कडावल्याला असं होतंय आणि आळल्यावर असं होतंय.
हे हे खवा हे बघा आमचा खवा कसा तयार झालेला आहे.
ही बघा, ही बघा खवा तयार झालेला आहे. आणि त्या खवा केलेला आहे आणि फ्रेश आहे तवा खवा बी बघू शकता. बघा
माझ्या आधी घेतलं.
बघू शकता, बघू शकता एवढं चाललंय भरलंय तूप. तुम्हाला तर सकाळी मी सांगितलं दहा सतरा अठरा किलोची ऑर्डर आहे कुरिअरचीच. एकदम छान असा मस्त रिस्पॉन्स मिळतो. तूप बघू शकता. आणि माऊली तूप आहे. फोटो काढ.
सगळी म्हणजे काय आपल्या अंदाज म्हणजे किंवा जरा पड पुढं चाललंय त्यांना आपण कसं काय ते त्यांना दाखवा थोडं लक्षात असं किती कुणाकडं काय कसं.
खावा हा मग खातात खावा. आपल्याला आलाय कटाळा सारा खावा खावा.
तुम्ही निसर्गाला देता ना पनीर?
कुठल्या निसर्ग बंद झालं.
इथल्या हॉटेल निसर्ग. ते म्हणलं दे तू. कोण झालं?
त्याचं हॉटेलच बंद आहे.
नाही, उघड होत.
चालू आहे. तुम्ही का घेतलाय काय म्हणता?
मगाशी. मग नाना विचारत होत कुठनं घेता पनीर, म्हणलं ते गुले नाहीत का गोजूबाजून जा येतात. मग नाना म्हणलं ते आमचंच आहे.
लय दिवस झाले घेतल्या त्यांनी.
आता नाही का घेत?
लय दिवस झाले.
हां, अशी एक पॅकिंग, आतून एक पॅकिंग, ही आता वरून एक पॅकिंग आणि बॉक्स एक पॅकिंग. इतकं पॅकिंग करून द्यावं लागतं. मशीन आज नवीनच आणली घोटाळा झाल्यामुळं. दोन दिवस मनीषा ताईची आणत होतो.
कुठे आहे मशीन? मशीन कुठे आहे?
हं?
मशीन
मशीन काय
मशीन
नवीन आणली
ए देखो, झालं पॅकिंग.
आमच्या दोन मशीनची. ही बघा पॅकिंग अशी करावं, अशी पॅकिंग करून देतो.
बघा,
ही बघा एवढ्या भरण्याचं एवढं किलो बॉक्स येतो. हवा दाखवा बाळाचा.
आज काढलेला खवा आहे.
दहा दहा किलोची.
दहा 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 आणि एवढंच आहे चाळीस. आणि इकडं पण.
बाळा त्यात एक एक किलोचं पॅकिंग आहे का बघ बरं.